साबण लावूनच कंजूसी करू नये लोक.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आम्ही नाश्ता वगैरे करून इथे बसलेलो आहोत पाण्यावर. हे बघा आमच्या शामूला खेळवत. तर रांगोळी वगैरे व्हायचं आहे आमच्या, काही जणांच्या झाल्या, काही जणांच्या व्हायच्या आहे, कारण आज कथा आहे तर मुलीकडली, तर नानोरा वगैरे होणार आहे म्हणून मग आम्ही थांबलो आहे, कारण ओलं वगैरे होते ना त्याच्यामुळे. तर चला मग बाकी व्लॉग मस्त एन्जॉय करा तुम्ही. आणि इकडे छान मस्त पूजेची तयारी सुरू आहे, दुर्वा वगैरे निवडणं, सत्यनारायणची पूजा आहे तर.
तेव्हा नाही काढला.
हां
निवडाच्या वेळेस नाही काढला.
हो, निवडाच्या वेळेस नाही काढला. तर पूजेची तयारी पण सुरू आहे यांची आणि आम्ही बसला वाचत. तर आम्ही वाट पाहत बसल्यावर दक्षदिदींच्या अहोंची, ते आल्यावर मग आम्ही मस्त नानोरा वगैरे करू आणि नंतर मग त्यांना पूजेत बसावं लागेल.
खूप बोललो, खूप बोललो आता,
आणि आज आम्ही गावाला सुद्धा जाऊ. झालं आता आमचं इथचं पावन पण तिकडल्या लग्नाची तयारी करावं लागेल.
खूप बोललो आता. उशीर टोप्या लागते काकू.
तर इथून गेलं की मग तिकडल्या लग्नाची तयारी करणं सुरू करावं लागेल. तर आजचे दिवस आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत निघून जाऊ. तर चला, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा.
किती
समू हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर सर्वांना, हाय. गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. कोणचं गाणं आहे का ते? नाही, कोणचं?
जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली,
हां, गाणं म्हण, गाणं म्हण, म्हण गाणं, गाणं म्हणून दाखव.
जय जयच म्हणते. जय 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 बजरंग बली.
तर तिकडे पूजेची तयारी चालू होती आणि मी इथे मग रांगोळी काढायला बसली. रांगोळी काढायची होती तर एक साईडच काढली, कारण की दुसऱ्या साईडला दिसतही नव्हतं आणि तिकडून ते बसत होते, पण थोडासा वेल ओढून घेतला होता कारण मानासाठी. तर आणि इकडे सगळ्यांच्या वेगवेगळ्या तयाऱ्या सुरू होत्या, सगळेजण <laughs> कामीच होते, कोणीच असं नाही की रिकामी नव्हतं म्हणून. तर म्हणजे आज कसं पूजा वगैरे होती आणि कसं लवकर लवकरात लवकर आटोपलं की त्यांना पण जायला मोकळं होऊन जाते, म्हणून इथे सगळेजण मदत करत होते. तर अशी काही पद्धतीची रांगोळी काढली. त्याच्यानंतर मग लक्षात आलं की अरे जवयांचं स्वागत करायचं आहे म्हणून, तर मग इथे पुन्हा मी रांगोळीचा डब्बा घेऊन खाली आली आणि आम्ही छान मस्त इथे सजावट करायला बसलो. ताई होत्या माझ्यासोबत, श्रावणी आणि संयुक्ता, आम्ही चौघी पाच जणींनी मिळून छान मस्त इकडलं असं खाली जे खालचा फ्लोअर आहे तो पूर्ण आम्ही सजवून घेतला मस्त, जेवढं जमते तेवढं. फुलं वगैरे आणले होते. तर अशा पद्धतीने इथे छान मस्त पायऱ्यांपाशी welcome लिहिलं, कारण इथूनच एंट्री होते ना म्हणून. तर इथे छान मस्त असं welcome वगैरे लिहिलं आणि मस्त फुलांचा असा वर्षाव केला. तर ताई ती
अरे एवढा कांगा कशाचा आहे तुमचा? बेभान झाल्या सगळ्या.
आणि इथे ना स ते यायच्या आधी इथे सगळे छोट्या मुलांना आणि त्यांच्या साळ्या वगैरे सर्वांना इथे असं उभं ठेवलेलं आहे फूल देऊन, गुलाबाचे फूल देऊन, ओरिजिनल आहे बरं का. तर इथे सगळ्या साळ्यांना असे फुलं देऊन ते उभं केलेलं आहे. आणि आम्ही इथून छान मस्त पायऱ्यांनी जाताना छान फुलांचा वर्षाव करणार. तर आलेले आहे ते आता मामी त्यांचे पाय धुवून वगैरे छान स्वागत करत आहे. मग आरतीचं ताट घेऊन ओवाळणार आणि मग त्यांची छान मस्त अशी एंट्री होणार. तर सर्व नवरी म्हणजे नवरीची तर एंट्री होतेच छान, तर केल्याच जाते सासरी, पण सा जावयांचीसुद्धा सासरी त्यांच्या छान अशी एंट्री झाली पाहिजे प्रत्येक जावयांची, कारण की ते स्पेशल असतात तर हे सुद्धा स्पेशल असतात. तर छान अशी यांचीसुद्धा आम्ही इकडे मस्त एंट्री केलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीची जावयांची एंट्री तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आणि छान बघू शकता तुम्ही सगळेजण एका एकाने एकेकाने रोज देत आहे, किती छान स्पेशल वाटत असेल ना त्यांना, म्हणजे किती मस्त राजासारखी फील येत असणार. पण समोर समोर साड्यासुद्धा त्यांना लुटायला तयार असतात, तर ते सुद्धा मज्जा तुम्ही बघू शकता. तर आम्ही पण होतो त्यामध्ये <laughs> दोघी जावा. तर दरवाजात आम्ही त्यांना अडवलं आणि त्यांच्याकडून मस्त अशी म्हणजे एकदम एवढी नाही पण छोटी मोठी आम्ही रक्कम घेतली, कारण की बऱ्याच ठिकाणी आम्ही त्यांच्याकडून पैसे मस्त लुटून घेतलेले आहे, एकदम जास्त लुटलेलं चांगलं नाही आहे. तर इथे पुन्हा एकदा त्यांना ओवाळणार आणि मग होणार एंट्री घरात.
डाळीत डाळ, तुरीची डाळ, दक्षतायला घ्यायला आलो यवतमाळ.
अरे वा.
काय दिसलंच नाही.
कॅशर आले ना सोबत, कॅशर आहे ना.
साक्षी
मधात.
अक्षर दिले ऍडव्हान्स मध्येच पहिले. ठीक आहे, बरोबर आहे.
आले आले राऊंड फिगर आले त्याच्यामध्ये, आले आले राऊंड फिगर आले.
उखाणा झाला ना?
नाही, नाही,
आणि खरंच आणली नाही काही.
कॅश आणलेच नाही आम्ही.
खिशे आहे, खिशे आहे, तर खिशात पैसे असणार.
फोन पे द्या.
फोन पे स्कॅनर पाठव.
स्कॅनर नाही, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे, द्या. आम्हाला फक्त ती टीक पाहिजे बस.
द्या. जास्त ए आकडा सांग पहिले.
चॉकलेट झाले तर लय आहे.
हा, गर्दी
आमच्या आकडे बघून घ्या एकदा.
फुलांच्या पाकळ्या बघून घ्या.
फुलांच्या पाकळ्या बघून घ्या.
साडेआठ जणी आहे इथं.
अगं आकडा टाका ना तुम्ही.
दक्षिणीला नाही दिलं तरी जाऊ.
अरे खिशातून पैसेच नाही निघत आहे.
नाही म्हणत आहे, पैसे नाही म्हणत आहे.
चिल्लर गोष्टी झाल्या या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे खूपच कमी झालं एवढं.
त्याच्याने चॉकलेटही नाही येत त्याची.
चॉकलेट पण नाही.
किती चॉकलेट येते?
येते येते.
नाही नाही.
बरोबर. आई आवाज
सिल्कमध्ये आम्ही
एक काम करा, चॉकलेटच आणून द्या.
चॉकलेट आणून देऊ का खालून? ते आणून देऊ लागेल.
नाही, आता बरोबर आहे.
त्याची चॉकलेट स्पेशल आहे.
रखो इधर ही खड़ा, मेरे को क्या है?
नाही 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 नाही, असं नाही करायचं.
किती आहे फुलं? किती आहे?
मोजा मोजा.
पैसे पैसे
मोजा.
बारा आहे.
बारा बारा मग बारा हजार, बारा हजार द्या.
एवढा लग्नाला खर्च नाही लागत.
दीदी दीदी.
इसमें आठ सौ रुपये डाल दो बस.
नहीं,
दीदी, हम भी है, हम भी है. हाँ, भाजी एक दोन तीन.
मला द्यायला लागते, कॅमेरामॅनला द्यायला लागते.
भाजी.
किती आहे?
कॅमेरामॅनला
रांगोळी टाकली, कॅमेरा आहे, एडिटिंग आहे.
मेरे से वसूल करोगे?
अरे ते जाऊ द्या.
साठी नेट मारा लागते.
मी काय म्हणताय, तुम्ही येत होते म्हणून आम्ही एक गाडी फोडली आता.
आम्हाला डबल मेकअप करायला लागले मेन म्हणजे.
हजार रुपये बस. हजार.
या लवकर ते पाहुणे मागं.
नाही, आता पूर्ण करू शकतो.
बस बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. पाच हजार मध्ये आला, पाच हजार मध्ये आला, ऍडजस्ट झालं.
नाही नाही नाही.
बरं, हे दोनशे रुपये राहू द्या, हजार रुपये तरी द्या.
आहेच नाही हजार.
आहे आहे.
आहे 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 आहे.
ऑनलाईन असेल ना? ऑनलाईन.
बरं, हे पाचशे द्या.
ऑनलाईन आहे.
एक स्कॅनरची प्रिंट काढून नाही देऊ का?
बोलले नाही त्याच्यावर.
स्वस्तात पाडलं मी तुम्हाला.
सगळ्यांना.
मी नाही बोलू.
एवढंच म्हणते मी, जास्त नाही म्हणताय का?
जाऊ दे ना आता शेवट.
एक खिशात हात टाकला त्याला.
हातात द्यायला लागते, नंतर कुठे द्यायला लागते?
असं होऊच शकत
आम्ही आणलेच नाही कॅश.
Available करून देतो.
आम्ही एवढेच कॅश आणले, आम्हाला वाटलं समोरची पार्टी समजदार आहे बा.
नाही नाही नाही, नानोरा वगैरे व्हायचं.
आम्ही अनोराची तयारी केली आहे.
बघा ऊन वाढली ना, तुम्हाला त्रास होईल त्याच्यापेक्षा.
भाऊजी, इथं शूटिंग चालू आहे.
आम्ही कॅश अवेलेबल करून देतो.
अपने पास सब सुविधा है, सब.
एवढे जण आहे ना, हे चिल्लर पार्टी.
पाचशे देऊन द्या, बाकीचे
आम्ही काय तुमच्या अजून काही घेतले नाही पैसे.
आम्ही हुंडा नाही घेतला.
भाऊजी.
सब लेके आओ.
नाही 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 नाही.
पाचशे रुपये द्यायचे.
आता तेच म्हटलं ना.
हे देतो आता, नंतर काहीच नाही.
नाही नाही नाही, नाही,
बरं जाऊ दे ना, एक दहा रुपयाची डेअरी मिल्क.
पक्का, सबके सामने.
Done done.
Video shooting.
अभी अभी अभी.
बरं आता एक नाव घेऊन घ्या.
हो.
बरं आता एक नाव घेऊन घ्या. एक नाव घेऊन घ्या चांगलं.
या या या.
नाव नाही घेतलं.
ए, चिन्या.
एवढं उखाणं कुठून शोधलं बरं? उखाणं बनवलं का? बापरे, म्हणजे दक्षतासाठी काही पण.
टाका मग, घ्या. ते दूध ते दूध शॅम्पू घे ना, शॅम्पू.
थंड पाणी.
हे घे, एक मिनिट, मी खाली
थंड आहे का गरम आहे?
त्या साईडने घेण्यात.
आमच्या हातात ब्रश आहे.
डोळ्यात जाईन बरं त्यांच्या, पाणी टाक पटापट तो.
पाईप लावला असेल रे तुझ्या?
साबण लावूनच कंजूसी करू नाही दिलं.
लावा आता चांगली. खापरकुटी वगैरे पाहिजे का? चेहऱ्याला साबण लावून.
तिचं पाणी पडलं पाहिजे सांडून
समोर आलं पाहिजे तिचं पाणी.
मी कोण शिवा करून राहिली?
जास्ती पिऊ नको पाणी.
आली का धार बरोबर? धार आली का ग? आली आली आली. ए माझी सापड देतं का करून बिचारी तू? ए नाव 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 राहिलं, उखाणं राहिलं ना, उखाणं राहिलं. नाही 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 उखाणं राहिलं, नानोऱ्याचं उखाणं राहते, नानोऱ्याचं उखाणं राहते ना.
दोघाही जणांना सांगा लागते.
तिला सांगा लागतं.
हे तो कॉपीज आहे.
उखाणं विचारते, पैसे द्या मला
हे कॉपी करून आणू का मोबाईल? आणू का?
ते धाक पडला भावाला, पैसे पडते का?
नाही, मी डबल क्लिक पहिलेच करून दिली आहे ना, मग आता टेन्शन नाही.
चला सांगा.
त्याचे कपडे आणले ना, कपडे आणलेले आहे ना.
त्याची सायकलची सीट आहे, नाही तर मेथीची भाजी असेल.
झालं झालं, कारल्याची भाजी झाली, संपली संपली कारल्याची भाजी.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, यांना शर्ट आहोत म्हणायचं. अं, सुवासिनींच्या शृंगारामध्ये असतात शृंगार सोळा. अं, अक्षयरावांचं नाव घेते सर्वे झाले गोळा. ताजमहल ताजमहल बांधायला अं, होते कारागीर कुशल. अक्षयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
आता तुम्ही.
आता तुम्ही भाऊजी.
चार वाक्यात.
आम्हाला एवढं नाही पाहिजे.
आम्हाला पाहिजे उखाणं. उखाणं.
सुनो. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, दक्षताचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
अरे तुम्ही लग्न जोडले तेव्हापासून नावच पाठ करत होते का?
ते गाठ सोडून दे ना, गाठ सोडून दे. कशाला टाकते? आता झाली आंघोळ.
ए, मी पण नाही.
कपडे.
पूर्ण
तर नानोरा वगैरे झाला, मस्त मज्जा केली, खूप मजा केली, पण मोबाईलमध्ये कॅप्चर नाही झालं ते, तर पण मजा केली. तर असो इकडे मग नानोरा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर इथे मग कथा कथेसाठी गडबड करत होते, कारण की कसं यांनाच लवकरात लवकर जायचं होतं त्याच्यामुळे. तर कथे क दक्षू पट पट्टापट कथेसाठी इथे तयार झाली. त्याच्यानंतर मग इथे कथेला बसले आणि मी इथे करत होती हे म्हणजे टोपली सजवत होती. याला काय म्हणते, पाटीचं पाटीचं जे असते हिणी विहिणीला देत असते. यामध्ये साजशृंगाराचं असते, पुन्हा शिऱ्याचं सामान असते, पुन्हा काय असते चहाचं वगैरे सामान असते. तर अशा पद्धतीने ज्या दिवशी मुलीकडली कथा असते ना त्या दिवशी मुलीची आई मुलाच्या आईला असं म्हणजे विहिणीला असं सामान जे आहे जे पाटीचं ते देत असते, टोपली छान सजवून वगैरे. तर ते करत होतो आम्ही. त्याच्यानंतर मग ते झाल्यानंतर मग मी कप गेली साडी चेंज करायला, साडी वगैरे चेंज केली आणि मग इथे यांचे उखाणे पुन्हा ऐकायला आली, कारण आमच्या जावयांनी इतके छान असे उखाणे घेतलेले आहे ना, तर त्याचं काही म्हणजे त्याचा काही तोडच नाही.
कॉपी करायचं चल आता आपल्या मनाने घे, आपल्या मनाने
आणि सगळेजण ना असे म्हणजे ऐकायला बसत होते, कारण त्यांचे उखाणेच इतके स्पेशल होते.
दोघं मिळून सांगा
त्यांनी बरोबर वेळेनुसार म्हणजे जशी वेळ आहे त्यानुसार उखाणे घेतलेले होते आणि सगळेजण असे ना ऐकायसाठी बिलकुल आतुर होते बिलकुल.
आणि मोबाईल नाही घ्यायचा कोणी. मग नाही नाही मोबाईल नाही, हे पाहून सांगते हा, अशी कॉपी नका करू, पाहून सांगते ती मोबाईलमध्ये.
आताचा जो उखाणा आहे तो सुद्धा खूप मस्त होता, तर त्यांना पुन्हा पुन्हा घ्यायला लावत होते सगळेजण. तर तुम्ही पण ऐका.
उंच उंच आकाशात, उंच उंच आकाशात उडतय परी, दक्षताला मी घेऊन जाणार आज घरी.
अरे बापरे, तुम्ही कवी आहे का कवी?
हो ना, किती सुंदर नाव घेते.
हो, बरोबर नाव म्हणजे मिळतं जुळतं.
एकदा म्हणा बरं पुन्हा एकदा एकदा
तू पाव पाव घे, एकदा पुन्हा तू पाव पाव घे.
पुन्हा पुन्हा पुन्हा
उंच उंच आकाशात उडतय परी, दक्षताला मी आज घेऊन जाणार घरी.
वा वा वा, छान.
सुंदर. तुम्ही सांगा मग आता.
काय सांगू? ताजमहल बांधायला कारागीर होते हुशार, का ताजमहल बांधायला कारागीर होते हुशार, अक्षयरावांचं नाव घेते. तुम चुकलं का?
पुन्हा घ्या, पुन्हा तेच घ्या, सांगा, पुन्हा घ्या, पुन्हा तेच सांगा.
दुसरं घेऊ का? दुसरंच घेते, साधं सांग.
दुसरं हं.
कारल्याच्या भाजीला लावला शेंगदाण्याचा मसाला, कारल्याच्या भाजीला लावला शेंगदाण्याचा मसा मसाला, अक्षयरावांचं नाव घेते आग्रह कशाला.
वा वा वा, छान.
चांगलं सुंदर होतं. आता घ्या प्रसाद द्या याला.
तुम्ही मस्त घेता पण काही असो, मस्त म्हणजे
हो.
आल्या आल्यावरही सांगितलं तुरी काम ते जाळी डाळ तुरीची.
न- त्या सिच्युएशन नुसार नाव घेताय तुम्ही. हा,
काय घेतलं पाहिजे अजून? तुरी डाळ डाळ तुरीची.
डाळीत डाळ,
आता इथं सांगा
तुरीची.
तुरीची डाळ, अक्षताला दक्षताला
बरं, सांगा हे सांगा बरं मग आम्हाला तर तुरीची
तुरीच्या डाळीचं कसं होते?
न्यायला आलो यवतमाळ.
सांगा, ते सांगा बरं तुम्ही.
सांगा बरं तुरीच्या डाळीचं.
सांगा बरं ते ते सांगा.
माझीच उजळणी घेताय
मगांचं उखाणा ऐकायचं आहे.
उजळणी घेताय म्हणा, तिला काय
डाळी डाळ तुरीची डाळ काहीतरी.
दक्षताला घ्यायला चाललो मी.
हा.
डाळीत डाळ.
हम्म.
हा, तेच म्हणत आहे, कोणतं म्हटलं ते म्हणा.
तेच सांगा. आताच मस्त.
थांब थांब सांगते पहिले पहिले तुरीच्या डाळीचं सांगतो.
बस त्याची उजळणीच घ्या, बस होते, जाऊ द्या.
नाही, कालच सांगा आता.
सांगा तुम्ही डाळ सांगा सगळी पहिले मग
अं, डाळीत डाळ तुरीची डाळ.
हा.
अं, दक्षताला घ्यायला आलो मी यवतमाळ.
वा.
ते ते सांगा पहिलं सांगा ते ऐकलं
आताच.
आकाशातल्या
आकाशातली परी.
अं, उंच उंच आकाशात उडते परी, अं, दक्षताला मी घेऊन जाणार आज घरी.
वा बरं.
आता त्या प्रसाद यायला आता.
गाठ नका सोडू, गाठ सोडत
पैसे घ्या
गाठ बांधले, गाठ सोडत नसते.
मला पण दुसरा एक व्हिडिओ तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ बोलव का?
आता हात पकडू शकतो.
तेव्हा दोन आल्या आणि शंभर झाली.
आता चार, आता चार, एक वाढली अजून.
तुला दिले नाही का किती वेळात?
हे आयुष्यभरासाठी द्यायला लागणार आहे हे.
हो काय?
आम्ही टेम्पररी आहो, आम्ही टेम्पररी आहो फक्त.
हे परमनंट आहे.
सत्यनारायण द्या म्हणा.
जरा
माझ्या दीदीनी सगळ्या भाऊजींकडून घेतलंय, एकही नाही भाऊजी सोडले. आता मी माझ्याच भाऊजी कशी सोडू?
दिले ना मग मी.
नाही, हे एवढंच नाही.
आता तर दिले मी, वाटलं तू काय म्हटलं झाले म्हणे आता.
असं वाटत नाही, असं पूर्ण पूर्ण वाटत नाही, अपूर्ण वाटत.
पूर्णच आहे ते.
तुम्ही त्याच्यावर तुळशीचं पान नव्हतं ठेवलं ना, म्हणून मला असं पूर्ण नाही, नाही, आता नाही.
तुळशीचं पान. हे घे तुळशीचं.
खाली काहीतरी ठेवावं लागेल, त्याच्याशिवाय ते पूर्ण असं वाटत नाही.
काहीतरी द्या, तुझ्या मनात द्या, काहीतरी द्या, असं नाही
तेव्हा कॅशियर पा कसे पाहते खिडकीतून, पैशाची गोष्ट आल्याबरोबर.
एकशे एक रुपये.
घरी जाऊन रागवणार आहे का?
हा?
घरी जाऊन रागवणार आहे का?
कोण?
नाही, ते फक्त रेडी होत आहे त्यांच्या लग्नासाठी.
कुठे कुठे द्या लागते, कुठे कुठे द्या लागते?
अरे असं करायला लागेल.
एवढं.
हे खूपच झालं.
बरोबर आहे ते आता.
नाही, आता हे बरोबर आहे.
किती दिले का?
मला घ्यायला शोभलं पाहिजे.
किती दिले? किती दिले?
भाऊजी.
वीस रुपये. अरे एकशे एक रुपये द्या ना.
दोन हजार.
हे मी नाही इकडं.
मी पकडू नये, तिला देऊ का नाही देऊ मला पाहिजे.
आपल्याला.
काहीच नाही, सुट्टी नहीं.
फोन पे.
फोन पे स्कैनर आप भेज दो, मैं भेज देगा.
नाही नाही, अभी अभी आण ग स्कॅनर, आण ग.
आठवलं ते टीप.
पाचशे पैसे काढा, पाचशे पैसे काढा.
नाही ना, इथं तिथे गेल्यावर आपण काय सांगू शकतो?
फोन पे गॅरंटी नाही.
उधारी ठेवा.
नाही ना, उधारी आपल्याकडे उधारी बंद.
महाराज करा समोर.
मोबाईल काढला, मोबाईल काढला.
उधारी बंद.
बरोबर आहे.
आपल्याकडे उधारी बंद.
दिले ना महाराज.
आम्ही डिस्काउंट देते.
महाराज जी, हमारे तरफ से भाग लीजिए, उस दिन भी आपने इधर से साइड लिया.
आमचे पंडितजी आहे.
ते तसंच ते. घे.
नाही नाही नाही,
महाराजींले दक्षिणा द्यायला लागते, मग महाराजी तिकडून पण होते.
चला चला लवकर.
बस ठीक आहे, घ्या.
काय नाही.
हे शूट होता व्हिडिओ.
व्हिडिओ.
म्हणून तर मग ते पाचशेची नोट इकडे घ्यायला पाहिजे होती ना. बरोबर.
युट्यूबवर जाणार ते आता.
काही असू दे आता.
वहिनी, ते पाचशेचं मगाशीच नका टाकू, हे शंभर रुपये.
बरं, ठीक आहे.
होते ना, काही वांधा नाही.
नाही नाही काय म्हणणार ते?
ते कट करून दे.
शंभर रुपये म्हणून. चांगलं नाही वाटत. देऊन द्या आता काय.
म्हणून तुम्ही म्हणता स्कॅनर पाठवून ठेवा.
लग्न एकदाच होते ना भाऊजी.
हो ना मग.
शेवटचा आहे. ए साक्षता, शेवटचा आहे, शेवटचा आहे.
बस, स्कॅनर पाठवून द्या, मी पाठवून दिला.
माझ्याकडे
मी इथून हलणार नाही, या शंभरच्या वर तर हलत नाही आता.
ऑलरेडी होऊन आहे भाऊजी, अजून देऊन द्या.
आता नाही हलत मी, एवढ्याच आहे, याच्यापेक्षा वर जाणार नाही.
ताई बघ, तुझी किंमत शंभरनी लावते ते. बाय. अरे ताई, कसं गं?
मगाशी मामाजी म्हणे ना, आम्ही हे नाही घेतलं म्हणून हुंडा नाही घेतला काही.
तो नको बाई. तरी द्यायला लावली तर.
ए, चेहरा दाखव नवरीचा थोडासा, कशी पाहते तर.
चला चला.
चला घ्या, जाऊ द्या.
घ्या ना, डेअरी मिल्क डेअरी मिल्क चॉकलेट
जाऊ द्या, घ्या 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 घ्या, जाऊ द्या जाऊ द्या, एवढे नका लुटू.
घ्या घ्या.
दरवेळेस आंब्याच्या रसाला येत जाऊ आपण हे आल्यावर.
कॅडबऱ्या काही सोडू नका.
तर पूजा वगैरे झाली आणि मी आज ना ही साडी घातलेली होती पिंक कलरची, एकदम मस्त अशी सॉफ्ट अशी साडी आहे. तर मी म्हटलं आज हीच साडी घालावं, कारण गरमी खूप जास्त होती म्हणून. तर सगळं झालं आणि इथे ना आता गडबड चालू होती दक्षूला सासरी पाठवायची. <laughs> तर इथे ना आता जाच्या वेळीस पुन्हा ओटी भरल्या जाते, पाय वगैरे धुवून, तर त्याची तयारी चालू होती.
थांब बेटा. हम्म. आहे पप्पा जवळ आहे.
ह्याच्यात टाका ना.
तर देवाच्या वगैरे पाया पडल्या आणि त्याच्यानंतर आमच्या पाया पडणार आणि मग जाणार आमची नवरीबाई तिच्या सासरी. तर ते सगळं झालं आणि सगळेजण ना खूप इमोशनल झाले होते, सगळे सगळेच जण. मला तर इतकं म्हणजे ना असं हे भरून ते गेल्याच्यानंतर इतकं भरून येत होतं असं पूर्ण, म्हणजे आपलंसुद्धा असं आठवायला लागते ना. तर त्याच्यामुळे ना खूप असं सगळेजण असे शांत बसून होते आणि सगळे इतके रडत होते. एकाला थांबवलं की दुसरं सुरू, दुसऱ्याला थांबवलं का ते पुन्हा पहिलेवाला सुरू. त्याच्यामुळे हा सगळा वेळ असाच चालला गेला. आणि मग या मामी आम्हाला हसवायचा प्रयत्न करत होत्या. दक्षूच्या मामी आहे, तर या आम्हाला हसवायचा प्रयत्न करत होत्या.
ऑर्डर घ्यान का? बरं बरं, आम्ही सांगू मग तुम्हाला थोड्या वेळात.
तर मग मी आजचा व्लॉग माझा इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.